प्रिय सरपंच शाहेद पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी समाजोपयोगी उपक्रम घेत असतो. परंतु यावर्षी आमच्याच ग्रामपंचायतमधील काही गावांमध्ये पुराचा मोठा फटका पडला. त्यामुळे घरात पाणी शिरल्यामुळे सर्व अन्नधान्य असेल किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या पूर्णपणे भिजलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही इतर खर्च टाळून यावर्षी शाहिद भैया पटेल यांचे वर प्रेम करणारे जे युवक आहेत त्यांनी असं ठरवलं की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं अशा अशा 100 लोकांना आम्ही आमच्या पटेल फाउंडेशन संघटनेच्या मार्फत एक किट वाटप करण्याचा यावेळेस कार्यक्रम घेतलेला आहे.
हे आमच्या लोकप्रिय सरपंच शाहेद भैया पटेल या ठिकाणी वाढदिवस आम्ही राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रातून मान्यवर आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. तर नित्य नेहमीपणे आज जो आम्ही उपक्रम घेतलेला आहे पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं, सर्व पटेल प्रतिष्ठान वतीच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि चार गावच्या तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील जी अतिवृष्टी झालेली आहे, तर सर्वाधिक फटका जो सिंदफणा नदीकाठच्या लोकांना झालेला आहे, तर या लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा खूप नुकसान झालेलं आहे. तर यांना एक दोन घास पोटाचे मिळावे, एक हात मदतीचा मिळावा, हा शाहिद भैयाचा संकल्प होता. आणि त्यांच्या या प्रेरणे, या माध्यमातून, वाढदिवसाच्या माध्यमातून हे निमित्त साधून आम्ही नेहमीच मदतीला धावून येतेत आमचे शाहिद भैया. त्याकरिता आम्ही शाहिद भैया व सर्वांच्या पाठीशी, या बळीराजाच्या पाठीशी सदैव आम्ही उभे आहोत.